चालू केलं चालू केलं.
तर चला मित्रांनो, आपण जाऊया आता.
कुठं जायचं?
आता आपण गणपती बाप्पांच्या पाया पडायला चाललोय.
बरं ठीक आहे, चला मग जाऊया.
हा हा बघा, हा बघा, स्पीड ब्रेकर वर जायच्या आधीच.
बाप्पांनी सांगितलं पोरीकडे बघू नको, आयुष्याच्या वळणावरती नीट चाल, आता असे स्पीड ब्रेकर भरपूर येतील, दुर्घटना होत राहते. आपण आपलं लक्ष फक्त आपल्या कृपया तुम्हाला सगळ्यात महत्वाचं पहिलं सांगतो की गाडी चालवल्यावर मोबाईलवर बोलू नये.
तर नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही आता पोचतोय. तिथे आमचा अजून एक मित्र उभा आहे, तो पण भेटेल, तो पण भेटेल आता आपल्याला. पुढे जाऊन बघूया आपण तो कुठे बसलाय. त्याचा कॉल तर आलता. आणि हा गाडी बघा कशी चालवतोय, कशी आहे स्प्लेंडर बघा, स्प्लेंडर बघा बघा. आता जाऊया आपण, भेटूया, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा मित्रांनो, आपण आता पोचलेलो आहे तिथे आणि हा मित्र इथेच बसलेला असेल कुठेतरी.
मच्छी दादा बोलतो, मच्छी दादा
हे बघा, हे आपलं एंट्री गेट आहे.
आपली कोणतरी गाडी
हा बघा मच्छी इथं बसलाय.
नाही. हा भाई आला भाई
हा बघा तोंड लपवतोय, बघा बघा मच्छी, मच्छी तोंड दाखव मच्छी.
गाडी.
हा बघा, लाव ना इथेच लाव गाडी. चला आज जा, आज दाखवतो तुम्हाला आता मित्रांनो, चला.
बघा मित्रांनो, आम्ही आता जेवायला थांबलेलो. हे बघा, हे बघा दोघं जेवतायत. हे बघा कसे जेवतात बघा. हा बघा मच्छी.
ए मच्छी.
हे बघा, याला आज मच्छी नाही भेटली म्हणून हा व्हेज खातोय. हा ऋषी, याचं काय नाही, हे व्हेजवालेच माणूस आहे बघा.
मच्छी विचार.
आता यांचं जेवण होस तोपर्यंत इथंच थांबायला लागेल. हे बघा. तर मित्रांनो, हा बघा रोहन आहे ना, रोहन मच्छी, हा बघा अर्ध ठेवून गेला इथं, अर्ध ताट अजून एक आणायला गेलाय. हा बघा, त्याला भूक बघा किती लागले. हा बघा आला, हा बघा, हा बघा किती. हे बघा, हे पण खाल्लंय अर्ध, अजून घेऊन आलाय. हा बघा. चला मित्रांनो, आपण आता घरी जाऊया. ब्लॉग एंड नाही होणार आहे, ब्लॉग उद्या येणार आहे परत. हे बघा आम्ही दोघं, हा बघा मच्छी दोन प्लेटा खाऊन मस्त पैकी कसा उभा हसतोय बघा किती. तर घरी जाऊया, जाऊया घरी आता. ब्लॉग कंटिन्यू होईल उद्या, अजून एक शूट होईल, म्हणजे बाप्पांचं उद्या डीजे वगैरे लावणार आहे तिथे, बघूया आपण. चला.